हसूर खुर्द आणि हसूर बुद्रुक इथल्या श्री लक्ष्मी मंदिराच्या स्लॅबचा शुभारंभ सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ यांनी गेली अनेक वर्ष मंदिराचं काम अपुरं होतं, ते लवकरात लवकर पूर्ण होईल असं आश्वासन दिलंय. यावेळी मुश्रीफ यांनी मंदिरासाठी संरक्षक भिंत, पेव्हिंग ब्लॉक आणि मंदिरासमोर दीपमाळ उभारून मंदिराचं सुशोभीकरण करण्याचं आश्वासन दिलंय. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेलं हसूर खुर्द आणि हसूर बुद्रुक इथल्या श्री लक्ष्मी मंदिराचं बांधकाम लवकरच पूर्ण केलं जाईल असं आश्वासन मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलंय. मंदिराचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत निधीची कमतरता भासू देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. या मंदिरामुळं पंचक्रोशीसह जिल्ह्याला एक चांगलं तीर्थस्थळ मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. हसूर खुर्द आणि हसूर बुद्रुक इथल्या श्री लक्ष्मी मंदिराच्या स्लॅबच्या शुभारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक आणि माझी या मंदिराच्या बांधकामाची खूप इच्छा होती, पण दोन्ही गावांमध्ये एकमत होत नसल्यानं हे काम थांबलं होतं. आता कोणत्याही प्रकारचं राजकारण न आणता हे मंदिर पूर्ण करायचं आहे असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी मंदिरासाठी संरक्षक भिंत, पेव्हिंग ब्लॉक आणि मंदिरासमोर दीपमाळ उभारून मंदिराचं सुशोभीकरण करण्याचं आश्वासनही दिलंय. तसंच मंदिरासाठी देणगी देणाऱ्या सर्व देणगीदारांचं कौतुक केलंय. या कार्यक्रमाला हसूर खुर्द आणि हसूर बुद्रुक इथल्या महिला आणि माहेरवाशिणींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. माजी सरपंच आणि देवस्थान समिती अध्यक्ष अंकुश पाटील यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य शशिकांत खोत, प्रसिद्ध बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर अजयसिंह देसाई, हसूर खुर्दचे सरपंच सुभाष गडकरी, हसूर बुद्रुकचे सरपंच शीतल लोहार यांच्यासह दोन्ही गावांचे ग्रामपंचायत सदस्य, देवस्थान समितीचे सदस्य, ग्रामस्थ आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.